यंदा नवरात्रीची सुरुवात पावसानं होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शनिवारपासून पुढील 4 ते 5 दिवस पाऊस होण्याची शक्यता असून हवामान विभागानं येलो अलर्टचा इशारा दिला आहे.
शनिवार दुपारपर्यंत नागपूरसह आजूबाजूच्या भागात कडक ऊन होतं. मात्र दुपारी 3:30 वाजल्यानंतर हवामानानं आपला रंग बदलला आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली आणि नागरिकांना मात्र दिलासा मिळाला. परंतु हवामान विभागानं येणारे पुढील 3 ते 4 दिवस हा अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. या इशारानुसार नवरात्राची सुरुवात ही मुसळधार पावसात होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मात्र या अंदाजामुळे व्यापारी वर्ग असो किंवा भाविक असो किंवा मंडळाचे कार्यकर्ते असो, त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. मात्र हवामान जो अंदाज असतो हा कित्येकदा बदलू शकतो, खोटाही ठरतो. तर हवामानाचा अंदाज जर बदलला आणि पाऊस आला नाही तर नागरिकांना निश्चितच दिलासा मिळेल. आता येणारे 3 ते 4 दिवस पाऊस राहतो की अंदाज चुकतो हे पाहण्यासारखं राहील. कॅमेरा पर्सन लोकेश मोहितेसोबत मी राहुल जोशी, UCN news, Nagpur.